नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता तुम्ही बरेच यूट्यूबर्स वेगवेगळे व्हिडिओ टाकत आहेत आणि प्रत्यक्ष त्यांचे रिझल्ट वेगळे आहेत. मी जुलै ऑगस्टमध्ये जेव्हा सांगितलं होतं की पॅक्लोबिट्रोझॉल म्हणजे कल्टार वापरा आणि कल्टार वापरल्यानंतर येणारे चांगले परिणाम आंबा बागेमध्ये क्लोज प्लांटेशन तीन बाय बारा फूट, तीन बाय चौदा फूट, तीन बाय दहा फूट आणि तीन बाय साठ फूट अशा अनेक पद्धतीने आपण लागवडी केलेल्या आहेत. आज मला तुम्हाला प्रत्यक्ष त्या बागेत घेऊन जायचं आहे. तिथं आपण हे क्लोज प्लांटेशन केलेलं आहे आणि अशा पद्धतीने लागवडी केलेल्या आहेत. त्याचबरोबर कल्टारचा उपयोग करून किती सुंदर असा बहार येतो, मोहर येतो आणि ते प्रत्यक्ष तुम्हाला दाखवण्याची हीच वेळ आहे. कारण बरेच लोक वेगवेगळ्या दृष्टीतून यूट्यूबवर कमेंट्स करतात, ही चुकीची पद्धत आहे, अमुक पद्धत आहे, तमुक पद्धत आहे, किंवा असं होऊ शकत नाही, तीन बाय बाराच्या लागवडी सक्सेस नाही, क्लोज प्लांटेशनमध्ये असे दुष्परिणाम होतील, तसे दुष्परिणाम होतील. पण तसं काही नसतं मित्रांनो. प्रत्यक्ष तुम्हाला मी बागेत घेऊन जातोय. बघू शकताय मित्रांनो कशा पद्धतीने जबरदस्त असा फ्लावरिंग आलेला आहे. हा परिणाम चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आंब्या बागेचं. जुलै ऑगस्टमध्ये कल्टारचं ॲप्लिकेशन केलं. कल्टार वापरताना तुम्हाला मी सांगितलेलं असेल आहे की वयानुसार तीन बाय बारा बारा फुटाचे जर प्लांटेशन असेल, तीन वर्षाची लागवड असेल तर फक्त तीन एम एल तीन लिटर पाण्यात मिक्स करून जुलै ऑगस्टमध्ये जर तुम्ही पॅक्लोबिट्रोझॉल यूज केलं तर त्याचे रिझल्ट अप्रतिम येतात, हे तुम्ही बघू शकता. आणि जो प्रश्न रेग्युलर लोकांचा होता, लोक म्हणत होती की क्लोज प्लांटेशनमध्ये फ्लावरिंग येणार नाही, त्याला अमुक होईल तमुक होईल, तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने फ्लावरिंग आले. एकच लाईन नाही दाखवणार, तर प्रत्यक्ष तुम्हाला मी लाईनच्या लाईन दाखवतो. प्रत्यक्ष बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बहार आलेला आहे, जबरदस्त बहार, टोटल बहार आलेला आहे बागेमध्ये. आणि क्लोज प्लांटेशन तुम्ही जर खाली बघितलं तर अगदी क्लोज प्लांटेशन तीन बाय बारा फुटाच्या लागवड आहे. किती? तीन बाय बारा फुटाच्या लागवडी. आणि बहार तुम्ही बघू शकता, पूर्ण बाग पूर्ण बाग बहारलेली आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, दहा डिसेंबरच्या आसपास ह्या बागेला फ्लावरिंग यायला सुरुवात झाली, म्हणजे अर्ली ह्या वर्षी हा पंधरा एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिलपर्यंत हा माल मार्केटमध्ये शंभर टक्के जाणार, शंभर टक्के. तुम्ही बघू शकता किती जबरदस्त पूर्ण फ्लॉवरिंग, पूर्ण बाग बहरलेली आहे. असं एकही झाड तुम्हाला दिसणार नाही की त्याला बहार आलेला नाही. म्हणून नेहमी मी लोकांना मार्गदर्शन करत असतो की तुम्ही प्रशिक्षण, मोफत प्रशिक्षण आहे आपल्याकडे, दुसरा रविवार आणि चौथा रविवार या. नुसतं ह्या बहार येणे म्हणजे तुम्ही सक्सेस झाला नाही, याचं नियोजन करा, हा याचं संरक्षण कसं करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला बहार आल्यानंतर भुरी रोग येणार आहे, करपा रोग येणार आहे, त्याचबरोबर फळमाशीचा प्रादुर्भाव होणार आहे, रस शोषणाऱ्या किडी किडी आहेत, पानांवरील करपा, मोहरावरील करपा, जैविक करपा, ह्या सगळ्या गोष्टी येणार आहे. याचं कंट्रोल कसं करायचं याबाबत आपण प्रशिक्षण सुद्धा देतो. दुसरा रविवार आणि चौथा रविवार, मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे. माझ्या बागेत जर यायचं असेल किंवा प्रशिक्षणाला यायचं असेल तर Waghere mango farm Nashik एवढं गुगलला टाका आणि तुम्ही प्रशिक्षणासाठी येऊ शकता. जबरदस्त सेटिंग, जबरदस्त नियोजन आणि हे सगळं तुम्ही आतापर्यंत विविध आंबा बागायतदार बघितले, मार्गदर्शक बघितले यूट्यूबवर. हे बघा मित्रांनो, पुस्तकातून एखाद्या रोगाबद्दल अभ्यास करून एखाद्या झाडासमोर उभं राहून आपण काहीही म्हणू शकतो, पण मोफत ट्रेनिंग देण्यासाठी तुम्हाला अभ्यासच करावा लागतो, प्रॅक्टिकलच करावं लागतं आणि प्रॅक्टिकल करूनच तुम्हाला मार्गदर्शन करता येतंय. त्यामुळे गेल्या दोन हजार सहा पासून आपण लागवड केलेल्या अठरा वीस वर्षाच्या बागा आहेत, त्यांचं नियोजन, त्याला कंट्रोल कसं करायचं, त्याची छाटणी कशी करायची, वाढीच्या काळातली छाटणी, उत्पादन काळातल्या छाटण्या, बहार आल्यानंतर त्यांचं नियोजन आणि बहारानंतरच्या छाटण्या आणि आलेला आंबा, बहार आलेला आंबा बागेतील उत्पादन, याचं एक्सपोर्ट किंवा मार्केटिंग कसं करायचे, ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन आपण शिकवतो. तर तुम्हाला पण या प्रशिक्षणाला यायचं असेल तर नक्की या. धन्यवाद.